Pune शहर विद्येचं माहेरघर मानलं जातं. मात्र याच विद्येच्या माहेरघरात विद्यार्थी सुरक्षित आहेत का, असे प्रश्न पाडणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यातील वाघोली येथील बी जे एस कॉलेजच्या बाहेर चार जणांनी एका विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याची घटना घडली. रॅगिंगच्या संतापजनक घटनेनंतर परिसरात आणि विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार बी जे एस कॉलेज परिसरात यापूर्वीही वारंवार हाणामाऱ्या व गुंडगिरीच्या घटना घडल्या आहेत. या संदर्भात नागरिकांनी अनेक वेळा वाघोली पोलीस ठाण्यात तक्रारी केल्या, मात्र त्यावर ठोस कारवाई झाल्याचं दिसून येत नसल्याची नाराजी व्यक्त केली जात आहे. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे असामाजिक घटकांचे धाडस वाढत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. या घटनेनंतर संबंधितांवर तात्काळ कठोर कारवाई करावी, तसेच कॉलेज परिसरात नियमित पोलीस गस्त व कायमस्वरूपी बंदोबस्त तैनात करावा, अशी मागणी नागरिक, पालक आणि विद्यार्थ्यांकडून होत आहे.
आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलाय तो व्हिडिओ फक्त तेवढासा नाहीये, त्याच्या अगोदर साधारणतः दोन तीन मिनिटं धपाधप एक तीन चार मुलं मिळून एका मुलावरती हल्ला करत होते, कानाखाली, डोक्यावरती, पाठीत त्याला मारत होते. मला जेवढा व्हिडिओ कॅच करता आला तेवढा मी केला, परंतु ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. शाळेच्या हे बीजेएस कॉलेज आहे इथं, असंच जे एस पी एम आहे, रायसोनी आहे, मोजा आहे. कॉलेजच्या भोवती साधारणतः दहा ते बारा, अकरा ते बारा ते एकच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात कॉलेजच्या गेटवरती गर्दी जमा होती आणि मुलांमध्ये गुंडगिरी वाढत चाललेली आहे, ग्रुपिंग वाढत चालली आहे. ते एकमेकाला हल्ला करतायत, मारतायत. आज एक मुलगा मधी दोन बाजूनी दोन गाड्या आणि त्याच्यावरती ठोके टाकतायत. हे अतिशय निषेधार्ह आहे. अम, पोलीस प्रशासनाचं याकडे बिलकुल लक्ष नाहीये. मी यापूर्वी आठ दिवसापूर्वी देखील पोलीस प्रशासनाला विनंती केली होती की या ठिकाणी तुम्ही, अ, या ठिकाणी शाळा कॉलेज सुटण्याच्या वेळेस पोलीस प्रशासनाची सेक्युरिटीची खऱ्या अर्थाने गरज आहे. पोलीस प्रशासनाची गरज आता या ठिकाणी प्रत्येक कॉलेजच्या गेटवरती झालेली आहे.
या घटनेनंतर परिसरातील सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कॉलेज परिसरात नियमित पोलीस गस्त, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढवणे आणि कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त तैनात करण्याची जोरदार मागणी नागरिक, पालक व विद्यार्थ्यांकडून होत आहे. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाने कठोर भूमिका घ्यावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या सर्व मागण्यांच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहर सरचिटणीस प्रशांत जमदाडे यांनी पोलीस उपायुक्तांना निवेदन सादर केले आहे. त्यांनी कॉलेज परिसरात वाढत चाललेल्या गुंडगिरीकडे लक्ष वेधून तात्काळ कठोर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान या प्रकरणात पोलीस प्रशासन काय पावले उचलते याकडे संपूर्ण वाघोली परिसराचे लक्ष लागले आहे. Shagufta Shaikh Nanaware, Lokmat dot com, Pune.